सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील प्रमुख नदी म्हणजे सीना नदी. ही नदी तालुक्याच्या जलव्यवस्थेतील एक महत्त्वाचा भाग आहे. सध्या या नदीला महापूर आल्यामुळे परिसरात गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. सीना नदीचा उगम नगर जिल्ह्यातील काही स्रोतानुसार अकोले तालुक्यातील पाटण परिसरातील आहे. ही पश्चिम घाटाच्या पायथ्याजवळ उगम पावते आणि पूर्वेकडे वाहते. सीना नदीची एकूण लांबी अंदाजे एकशे ऐंशी ते दोनशे किलोमीटर आहे. ती अहमदनगर, सोलापूर जिल्ह्यातून वाहत कर्नाटकात भीमा नदीला जाऊन मिळते. मोहोळ तालुक्यात सीना नदी हा मुख्य जलस्रोत आहे.
त्यांचंच काढायला
नदीच्या दोन्ही तीरावर अनेक गावे वसलेली आहेत. शेतीसाठी पाणी, पिण्याचे पाणी आणि जनावरांसाठी पाणी ही नदी अत्यंत उपयुक्त ठरते.
झूम करायचं, वडायचं असं मागं.
यंदा पावसाळ्यात सोलापूर जिल्ह्यात विशेषतः पश्चिम भागात अतिवृष्टी झाली. भीमा आणि तिच्या उपनद्यांना अचानक मोठ्या प्रमाणात पूर आला. नदीपात्रात साचलेले पाणी, जास्तीचा जलप्रवाह आणि धरणातून विसर्ग यामुळे पाणी पात्राबाहेर गेले. नदीलग नदीलगतची गावे पाण्याखाली गेली. अनेक घर जलमय झाली. शाळा, महाविद्यालये बंद करण्यात आली. शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. उगवलेली पिके वाहून गेली. रस्ते, पूल, वीज पुरवठा यावर परिणाम झाला. काही ठिकाणी लोकांचे स्थलांतर करावे लागले. प्रशासनाकडून एन डी आर एफ आणि स्थानिक बचाव पथकाकडून मदत कार्य सुरू झाले.
हा, इकडे बघा, इकडं.
सीना नदीच्या काठावर जैवविविधता आढळते.
धरा आता तुम्ही धरा मला धरा घेऊ का?
पान पक्षी, मासे, जलवनस्पती.
आला का आला, धरा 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 धरा.
सीना नदीच्या काठावर जैवविविधता आढळते. पानपक्षी, मासे, जलवनस्पती. ही नदी भीमा नदीची उपनदी असून संपूर्ण मराठवाडा व सोलापूर विभागातील जळ जलसाखळीतील महत्त्वाची कडी आहे. याच नदीवर अनेक छोटे बंधारे व सिंचन प्रकल्प आहेत. पूर नियंत्रणासाठी नदी खोलीकरण, पात्रातील अतिक्रमण हटवणे गरजेचे आहे. वेळेवर अलर्ट सिस्टीम कार्यान्वित करणे गरजेचे आहे.
लांबोटी सीना नदीवरील पाण्याची पाहणी करताना अतिशय सुंदर असे नयनरम्य चित्र आहे.
पूरग्रस्ता वेळेवर अलर्ट सिस्टीम कार्यान्वित करणे गरजेचे आहे.